आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असणाऱ्या महाराष्ट्रातील अग्रगण्य शिक्षक सहकारी संस्थांपैकी एक कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी माण तालुक्यातील एम.डी. दडस सर यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड सोसायटीच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना ठरली असून माण तालुक्याला तब्बल ७२ वर्षानंतर प्रथमच या प्रतिष्ठित संस्थेमध्ये संधी मिळाली आहे. १९५२ साली स्थापन झालेल्या या सहकारी सोसायटीचे कार्यक्षेत्र संपूर्ण सातारा जिल्ह्यात आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांना आर्थिक सहाय्य, बचत योजनांद्वारे मदत आणि विविध सहकारी उपक्रम राबवणाऱ्या या संस्थेला सातत्यानं शिक्षकांचा मोठा विश्वास आहे. या निवडणुकीत एम.डी. दडस यांची निवड सर्वानुमते झाली. त्यांच्या निवडीमुळे माण तालुक्यात आनंदाचे वातावरण असून शिक्षक वर्गात समाधान व्यक्त केले जात आहे. निवडीनंतर बोलताना नव्याने निवडलेले व्हाईस चेअरमन एम.डी. दडस म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून सर्व सदस्य शिक्षकांच्या हितासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम करू. विविध योजना, सवलती, आर्थिक मदतीचे उपक्रम राबवून शिक्षक वर्गाचा आत्मविश्वास वाढवण्याचे आमचे ध्येय आहे. संचालक मंडळाचे सदस्य उदगुरुजी शिंदे यांनी सांगितले की, एम.डी. दडस यांच्या नेतृत्वाखाली सोसायटी सदस्यांच्या हिताचे काम निश्चितपणे होईल. माण तालुक्याला ही संधी मिळणे ही आनंदाची बाब असून त्यांच्या निवडीमुळे संस्थेचे कार्य अधिक व्यापक होईल. संचालक मंडळाचे इतर सदस्य, शिक्षक वर्ग आणि सहकारी क्षेत्रातील मान्यवरांनी एम.डी. दडस यांचे अभिनंदन करून त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.